हॅलो गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. तर ही आहे त्या जुन्या घरची चावी. आपल्याला ही चावी त्यांना सुखरूप मध्ये पोच करायची आहे. तर त्यांनी सांगितलंय की शेजारी जे आहेत त्यांच्यापाशी चावी ठेवा. तर आता मी तिकडल्या घरी चाललोय, अजून एकदा नजर टाकतो काय काय राहिले. राहिलं असेल तर घेऊन येतो. काय राहिले का तिकडे पूजा? नाही ना काय राहिलं? हं?
करत नाही पण बघून येते एकदा सगळं.
बघून येतो.
अख्खं वर.
आणि आप्पानी पुन्हा एकदा नवीन मांजर आणलं होतं काल येताना गावाकडून, पण ते अजून सकाळी गायब झालं. कुठे गेले का
बाहेर कृष्ण मांजर रे.
कृष्णा मांजर? कुठे रा? तिकडे का?
म्याव म्याव करते.
बाहेरच आहे ना. हे बघा कुठे
ते सांगू का कुठे?
कुठे?
ते बघ तिकीट.
तिकडे का? हे बा इकडे सकाळी गेले वाटतं, ते येईनाच, घरीच येईना मांजर. कुठे रे? तू बघितला कृष्णा मांजर? बघितला? तर कृष्णा म्हणतो इकडे गेले मांजर. हे बघा ह्या घरी आलोय मित्रांनो. तर हे जुनं घर आपलं, इकडे समोर काम चालूच आहे. हे बघा इथं कोण नाही राहायला तर कसं झालंय. पूजा आईच्या गावात हे तर पार आता कुंभकर्णासारखे झोपले की. आपा कवा झोपल्या तुम्ही? लगच काय भानगड आहे? आया तू पण का? तुम्ही हाय वय जागे झोपला होता शंभर टक्के झोपला होता का तुम्ही? तर आईच्या गावात सगळे झोपून येतात. काय टेन्शन घेऊ नका, कारण मी पण थोड्या वेळ झोपलो होतो, त्यामुळे सगळे झोपले होते. काय होते दुपारचं काय काम नसल्यामुळं तास दोन तास म्हणजे झोपच लागते. आणि आमचं शूटिंग होणार आहे उद्या चालू, त्याच्यामुळे आज थोडासा गॅप घेतला, आराम घ्यावा म्हटलं. कारण दोन दिवस फुल काम असते, जागावं लागतंय, पहाटे उठावं लागतंय आणि डोक्यामागं टेन्शन असते. म्हणजे उद्याचं काम आत्तापासूनच चालू होणार आहे पाच वाजल्यापासून. तर आत्ता आराम हा पुरेसा झाला आहे. आता काहीतरी खातो, नको तुम्ही माणसासारखंच खाते. अय पूजा, पूजा अय उठकी.
हम्म.
आता पूजाने आणले बघ इथं चहा आणि बिस्किट खाण्यासाठी. झोपेतनं उठल्या उठल्या चहा बिस्किट असतं का पूजा?
तुम्हीच मारला ते.
मीच म्हणलो
मग
ठीक आहे, भुका लागल्या तर. अरे ते सांडला चहा, खा बिस्किट
नाही, बिस्किट नको.
खा की. सकाळचे दोन नवीन आणल्या दोन. ठेवा मोबाईल, ठेवा तात्या, ठेवा मोबाईल. आज एक तर शाळा बुडवली तो, शाळा बुडवली का नाही? तिकडे गावाकडे पण मोबाईल बघत बसतो, इथं पण मोबाईल बघतो, शाळा बुडवतो. मोबाईल ठेव, चल ठेव लवकर.
दिसच तू, तुला सांगतो. आमचं मांजर बघा तिकडं, तुम्हाला सकाळी दाखवलं होतं, तिकडं जाऊन बसले, घरीच आहे नाही. तुम्हाला झूम करून दाखवतो बघा मांजर. ह्यो किती मांजर वराटतंय.
अयो, ते लय मोठं मांजर आहे, आपल्यात नाही टिकणार ते.
मोठं नाही, बारकच आहे, वराटतंय, घरीच आहे नाही.
अशीच गेलतो.
तर तिथं मांजर आहे, तर आता आम्ही मांजराला आणायला चाललोय. बघू येते का मांजर, चला जाऊ. आपण आलोय बरं का इकडं मांजर न्यायला. मांजर बसले तिथं, शांत बसलंय. आपल्याला तो हो
पप्पा ती येत नाही पण आम्ही आपण मी गेलतो.
आपण तू गेलता का?
हा या ना, आतमध्ये गेलतो,
जरा जास्तच खाली, जरा जास्तच.
हा जरा जास्तच खाली आहे इथं.
आतमध्ये गेलतो.
कोण कोण गेलतो?
आपण मी आपण मी बाबा मला पण येते.
हा तू नको येऊ.
तू तुला कशाला मार की उडी.
ते आतमध्ये गेलं, आतमध्ये गेलं मांजर.
तिला तसंच करतय. हे बघा, त्याला खायला बियला ठेवलंय.
झूम करते का? हा
आतमध्ये जाऊन बसतय. कोण आलं की गेलं आतमध्ये, येत नाही.
चल. कुठे रे, कुठे?
तेव्हा तेव्हा तेव्हा
ए चल की घरी, चल की, चल.
तू मारली का उडी?
आईला पहिलं मांजर लय भारी होतं लागा. पायावर खेळायचं, चावायचं, जवळ यायचं. हे लांबच पळत इकडे बोड्याचं. हा
<laughs>
चल.
हे चले.
तिकडून नाही येत जायला, नाही येत आता.
हा तर मांजर काय येई नाही, आतमध्ये जाते मांजर तिकडं.
तेव्हा त्याला तिथं खायला ठेवले.
आणि आपण हे काय येतं त्याला खायला पाणी वगैरे आणून ठेवलं का. हे काय इथं लाडू, बियर, नाही नाही बियर पहिले, लाडू, पाणी, चपाती इथं आणून ठेवले.
<laughs>
तर ह्या चपातीचा सगळा आनंद घेत्या सगळेजण. ह्या का मुंग्या सुद्धा इथला आनंद घेत्या. ह्याला तर मांजर कमी, मुंग्या जास्त लागल्या. ह्याला मुंग्याच लागल्या. तर असू दे, येऊ दे. मगाशी तर मांजर येऊन खात होतं काय तर, दूध पित होतं. आपण दूध आणून ठेवलं होतं.
हम्म, ते पिलेट नेली महागात.
असू दे. पण हे ते होत आहे ना, काय म्हणतात त्याला, अरे इकडं कुत्री नाहीत येत इकडं, कारण इथं कुत्री, कारण जाळी इकडं चान्स
हम्म, ते जाळीच आहे.
अरे मला तिकडून येते ना जायला.
चान्सच नाही. तू चल, ह्याला टाक रे तिकडं. चल चल कृष्णा इकडे चल. चल की तुला सोडतो वर, उडी मार.
हुई, हुई. काढ बाई.
इटच पडली
चला या.
तुला हसू येते रे.
लय छोटा आहे.
आता शंभू राहिला. शंभू व्यवस्थित एकतर भिताड कमजोर झालंय.
अहो, तिथून तर सगळं खालीच
हिथून भिताड काय झालंय असं वाकलंच आहे खाली, कसं काय वाकलं काय माहिती. हे बघा शेजारची बिल्डिंग आहे, एवढ्याच जागेत आहे. आपली जेवढी जागा नाही इथली एवढ्याच जागेत आहे. पण ह्यांनी बघा किती दोन तीन मजली बांधली आणि एवढंसं घर. चला आपल्याला बघा इथं पायाला लागलंय.
हो का इथलं इथलंय.
बघा इथं इथं पावडर टाकले. काय लागून घेतला आपा?
ते काय पडलं वरून.
ही पडदा आपा काय करत होतं, इथं पडदा असा लावला होता, सपकीने वाढला की झपकीने तुटून खाली पडलं. बहुतेक ही असं पाया पडलं असणार आहे असं.
हम्म, मी करतो कार.
शिकलला काही कार पडलं ते रक्तच निघालं. पिवड्या, ए पिवड्या, तुझ्यामुळे झालं हे.
द्वाऱ्या द्वाऱ्या.
काय काय म्हणते इकडं काय करतो सागर? काय मिक्सर संग जट घेतोय, ज्यूस बनवतोय होय.
ज्यूस बनवतोय.
काय करते, झोपली वय? काय मालिका बिलिका मस्त लागतात. वायफाय जोडलं का?
मग काय, अरे रात्री बेला टाकलं दुसरीकडेच गेला.
कुठं दुसरीकडे गेला?
आणि ती अं, काय म्हणली, अं, साठ आणि सात नंबर त्याचा शेवट तो चौसष्ट वर टाकला.
मग त्याच्यावरच टाकलाय की मी बॅलन्स. चौसष्ट वर नाही, सहा सात वर टाकलाय बॅलन्स. त्याला मेसेज पण आलता यशस्वी झाला म्हणून.
म्हणजे
म्हणजे त्यात बॅलन्स सक्सेस म्हणजे आता कसं सांग, म्हणजे आलाय त्याच्यात बॅलन्स.
मग ते काय चालू आहे नाही बघ, त्याला फोन लावला काय ती सांगते पेमेंट करा म्हणून.
काय ग? थांब त्याला. ए सागर, रिलायन्स मॉल आता आता नाही, आता उघडं नसेल, त्याला नेतो. ए गपरे. बरं आहे, त्या जागरणाचं बोलायचं होतं. ए पोरं नका बस कालो करू नका. मग आता जागरण जे करायचंय ते खर्च कोणी केला पाहिजे?
दोघांनी बी केला पाहिजे, सोमाने तो.
मग जवळजवळ ऐंशी हजार तरी खर्च होईल मला वाटतंय, ऐंशी नव्वद होईल हा?
हां,
मग एवढा खर्च मी एकटाच करू का?
मग आता आपल्याला गरज आहे म्हणलं आपणच करायचं. आता त्याच्यापाशी तर काय नाही, मग आता काय करायचं?
मग मी आता लोकांना विचारलं बरं का असं की काय करायचं, तर ते म्हणतात आता चुला वेगळा झाला, गणपती वेगळं बसवलं, देव वेगळं झालं, संसार वेगळा झाला, तर वेगवेगळं जागरण करा तुमचं तुम्ही. माझं माझं एकट्याचं वेगळं आणि भावाचं वेगळं. कोण कोण म्हणतंय आई वडिलांनाच बसवा पूजेला, म्हणजे अख्ख्या घराचं होईल.
हम्म.
हं? तुला काय वाटत आहे?
मला तसं वाटतं सगळ्याची एकच, कशाला त्याला तर डबल कोटाना ते कवा करायचा. ह्यात तर ध्यान द्याय ना या.
होय,
आता तो सगळा खर्च करतो, निदान त्यांनी मोर होऊन तरी यावं करावं बघावा का नाही बघावा. मी चार बारे सांगायचं झाला, अरे सोमा जागरण करायचं या, बघा अरे ते खर्च करतोय, मग निदान तू धावपळ तर कर.
आता त्याचा
धावपळ तर कर, ते काय नाही गप्पच बसतोय. आणि की मलाच म्हणतोय किती तारीख धरली आहे, म्हणजे ह्याला काहीच माहिती नसल्यावर.
किती तारीख किती तारीख धरली आणि कसं करायचं,
हा कसं करा, किती तारीख धरली आणि कवा या, म्हणजे जी शेजारी असल्यावर करतोय का नाही. शेजारी एकामेकाला विचारतोय बाबा कवा धरली तुम्ही तारीख धरली कवा, मग काय करायचं सांग.
काय करायचं आता?
करायचं आपणच जटून झोपून काय करायचं. हाय मी हाय, आपा आहे, इकडून तिकडून तू हाय, पोरं सोर हाय, ते घ्यायचं सगळ्यांनी मनावर. मामा मामी हाय, त्यांना घालायचं मोहरा, त्यांना माहिती सगळ्याला,
हम्म. जाऊ दे ती.
त्यांच्याच गळ्यात दिले टाकून आपण का.
नंगर का लंगर असतो तो?
हा नंगर तोडायचा आता मग.
एक जणानेच तोडायचा असतो का?
हा एक जण कुणी तोडायचा, एक जण कुणी तोडायचा.
कोणी तोडायचा मग?
सव्वा हाय थोरला तर
आणि लय जण म्हणतात की ब- जो जो तोडल त्याचं ते हे असतंय माना हे असत.
नाही, तसं तसं काय नसतं, देव सगळ्या सारखाच असतो. एक गोंधळ केला
नाहीतर आपण दोन गोंधळ करू आय.
नग आहे दोन गोंधळ.
का बरं आता एक करू आणि पुढच्या दोन चार महिन्यात एक करू बावड्याचा, असं करू.
कशाला
तुमचा परत एक करू. ए काय ग?
डबल डबल कशाला, एकच गोंधळ करून बघ कस काय गोंधळच निघतोय घरातनं.
हा ना,
हा मग कसं करावं ते आता हीच गोंधळ बाहेर काढायचं कोडं पडलंय आपल्याला नाही माहिती, आपण कवा नाही असला कार्यक्रम केला. आणि ते कसं करायचं, कुठनं सुरुवात करायची, कशी करायची ती ह्याचीच पंचायत पडली.
करू की मग.
गावाकडे गेलं नाही लाईट नाही पाणी नाही जागा, तेवढ्यातनं कसं तर तजवीज केली या, ते घेतली शेजाऱ्याकडून लाईट, ते बी कानकून करते लाईट असेल ते करते ते कानकून.
हम्म. ते लाईट टाकून घे ना, कनेक्शन टाकून घे की
तिथे गेलं की नागडोळं मारते ते
कनेक्शन काढून.
लाईटीकडे गेलं का हे नाही खालीवर बघायचं, त्यांनी कचकं पाचकं बोलायचं. मग वाट आपल्या हक्काचं काय बी असलं हक्काचं शोधायचं.
हा मग लाईट घे ना एका मिनिटात, सांग किती रुपये लागतात. कोणाच्या म्हणजे मिंजी करायचं बसत नाही.
आणि पाण्याचं झालं तर धर्मदारी हाणामारी तिथे गेलं का
हा काय एक टँकर बोलव त्या दिवशी पाण्याचा, टेन्शन घेऊ नको की तो. हा, एक टँकर उभाच दारात दिवसभर किती पाणी प्या.
मग धुणं साबण हे करायचं
हा दुन्याला बाय ठेवू त्या दिवशी, टेन्शन घेऊ नको. काय करायचं सांग अजून.
करायचं, ही गोळा करायचं कार्यक्रम करायचा आणि काय करायचं.
हा आचारी बोलू स्वयंपाकाला सगळं.
आचार्य आपण असंच स्वयंपाक करणार असते की भाजी करणार.
मग त्यालाच आचारी म्हणतात.
हां म्हणजे आपल्या जवळचा पाहुणा रावळा पाहुणा बोलावचं, कोणी पाहुण्यांना सांगायचं तुम्ही करा भाजी म्हणून.
हा बरं नको नको, उगं मीठ जास्त कमी पडलं तर उगं मोकार तिखट जात सगळ्यांना.
नाही ना त्यांच्या मापात ते करतात ना.
हा हम्म.
ती लिंबराचे एक हे आहे बघ आपले मनीष काकी आहे का,
कोण? नाही नाही बरं बघू त्यावेळेस बघू आपण, अजून पंधरा दिवस टाइम आहे. पण आता देवाला जाऊन मग आतापासून लागलोय की केलं की फिक्स बोकड गोंधळी.
फक्त आतापासून तयारी लागलं पाहिजे. अजून बोकाड बोकडाचं राहिलं.
मग अजून एक बघाय सांग की आपल्याला.
दाजीला माहिती, दाजी दाजीच्या ती ताईच्या एक बाई येते का नाही सरदावाली, तिच्या सुनाचं बोकाड आहे, तेवढं
हम्म. हा
काय
दाजीला फोन कर.
ते हाय ना.
बोकाड आहे, राहू दे. हाय.
फिक्स का?
फिक्स फिक्स या.
फिक्स का? घेऊन ठेवा, नाही तर ऐन टायमाला तो नाही म्हणायचा.
घेऊन ठेवतो, काय सकट नाही अडचण. कवा बी बोकाड आहे.
कशाला? देवाला.
शेवटचं बोकाड राहिलेलं घ्यायचं ते. हा, ते बोकाड
हा, आणि कोंबडा पण एक घ्या.
कोंबडा घ्यायचं बघितलं आकापाशी
कोंबडा बी आहे,
बर ठीक आहे,
का त्यांनी काल विचारले, उद्या ताईला विचारले, ती
कोंबडा बी आहे.
चालतंय
म्हणली हाय, म्हणली कवा लागायचं म्हणलं सत्तावीस तारखेला लागायचं आपा म्हणलं.
चालतंय. ती गावात फोन मंडपवाल्याला सांगा जागा वगैरे बघून तिथं मंडप ठोकायला.
चालतंय तिकडं अजून माझं काम राहिलंय अजून तिथं.
मंडपाचंच बघा, मंडपाचंच बघा तेवढं.
हम्म.
अशोकला सांग, अशोकला तुम्ही
ती खडीचं काय खरं आहे तिथं, खडी अशी अशी होणार आहे.
I D करायचे त्याच्या.
आता सांगता पण त्याच्या काय गाड्या चालवायच्या तुम्ही.
एक बोताला कापूस आहे एक.
माणसाला उठाय बसायचं झालं बस. असल्या चटया दोन तीन न्यायच्या, होय, असल्या
तिला मला काय सांगू आता, ते तिसरं काय
सांगूच नका.
चटया दोन तीन न्यायच्या हातरायला,
नाही.
हा अय ती सागर आपलं ती जी आहे ना
माणसाला उठाय बसायला. आणि ती
हा, कार्पेट.
कार्पेट काय ती आहे ना बा, हा त्या ग्रासचं घेऊन जा.
हा, ती ग्रास मध्ये हिरवा ते घ्यायचं आहे.
आणि ते
दुसरं
नाही नाही, आई सांगते ते बराबर सांगते, तुम्ही कशाला तिला काय.
अरे लागतो, पण आपण काय बोलायला गेलं की ती म्हणते नाही नाही होय होय.
बरं सांग.
बरं सांगा तुम्ही आता.
लागतो तळवड, एक जाड तळवट घ्यायच्या एवढा आणायचा आपला.
बरं ठीक आहे, मी एक गावाकडे आपण सगळीच एक चक्कर आणू, नाहीतर आधी तर जाणारच आहे आपण.
हं.
ठीक आहे, नाही का सगळं
दोन दोन नाही लागते
पाच दिवस आधी जावं लागल.
सगळं
ते मग साड्या ह्या घ्याय का जायच्या.
साड्या बिड्या घ्यायला जावा की अं, रविवार शनिवार रविवार जाऊ.
आणि ती काय ती गुलाब पाणी कुठं काय आहे ना ती सगळं गोळा करा तिथंच.
काय गोळा कराय?
ते गुलाब पाणी कुठं काय काय ते वाट्या
हा हा, ते सगळं सामान
गुलाब पाणी नाही, मी मी आणते गोमतार.
गोमतर वय
हा गोमतार असतं ते गायचं गावरान,
आणि ते वाट्या वा
गायचं.
गायचं गोमतार आणि शेण वाट्या ते मग हे दुकानात नेत नाही घेते ते माल भरताना सामान घेताना खोबऱ्याची वाट्या नुसतं वाट्या वाट्या करू नका, खोबऱ्याची वाट्या असतात त्या
वाट्या कुठं?
ए, तुम्ही चेष्टा करू नका बरं का देवाची.
खोबरं म्हणायचं आपण आपण ज्येष्ठ घालतोय.
व्यवस्थित व्यवस्थित सामान घ्या.
अगं त्याची
ह्याच्यामुळे आयुष्याची चेष्टा झाली, चेष्टा सगळ्या.
लालसार त्याची पाट असती एक असली त्या खोबऱ्याची.
अहो कसे का असं ना दुकानात गेलं का नाही त्यांना मग जागरण गोंधळाला खोबऱ्याची वाट्या लागतात ते द्या.
हम्म हम्म चालतंय, असू द्या, घ्या, भांडणं करू नका, व्यवस्थित अं, करायचंय.
ते बारा म्हणते काय
अजून एक घालू गोंधळ, पण गोंधळ करू नका.
नका नका तोंड पसार नको, एकच घालून बघ.
नको ना, हा ना, बरं ठीक आहे,
हा एकच एकच घालून बघ. तुला सही तोंड पसरतोय पण करायचे नावाने बोंब.
करतो की आता, नाही म्हणले का मी.
आत्ता करतोय पण पुन्हाच करून म्हणू नको करतो, पुन्हा म्हणू नको.
बर बर ठीक आहे, नाहीतर
ती म्हणतोय बारणं करून घ्या.
आता काय करायचं, आता जागरण गोंधळ होता आणि बारा महिने येता साहेब जत्रा करायची.
ओके जमलं, ठीक आहे, करू.
जत्रेला नसतं एवढं खर्च. एक बोकाड एक कोंबडा आणला सकाळच्या पारी गेलं का संध्याकाळ जिकडे तिकडे
चालतं नाही का? हां ओके, नाही काहीच अडचण नाही, करू. ठीक आहे, चला. ओके का आपा?
ओके.
तुमच्यामुळे मी मनावर घेतलंय, तुमचा पाय राहत नव्हता म्हणून. हे काय दुखत हम्म, सारखंच उद्भवतंय ती.
झाले की केलं पाय कुठं राहिलं बाबा.
हा लय केलं.